Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द परिसरामधनं एका अल्पवयीन मुलीचं अपहरण प्रकरणामध्ये आरोपीस मदत करणाऱ्या मित्राला राहुरी पोलीस पथकानं ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर त्याच्याकडनं सविस्तर माहिती घेऊन आरोपीच्या मुसक्या आवळून त्याला गजाआड केलाय. राहुरी खुर्द परिसरामधनं एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला पळवून नेल्याचा गुन्हा 9 नोव्हेंबर 2023 रोजी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी याबाबत सखोल तपास केला आणि या अल्पवयीन मुलीस लैंगिक कृत्य करून विवाह करता यावा या उद्देशानं आरोपी साजन सुदाम माळी यानं पळवून नेलंय आणि त्यास या कृत्यामध्ये त्याचा मित्र विकास नामदेव बर्डे यानं मदत केल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार विकास नामदेव बर्डे याला 6 फेब्रुवारी 2024 रोजी राहुरी पोलिसांनी अटक केली आणि विचारपूस केली. त्यानं दिलेल्या माहितीवरनं पीडित अल्पवयीन मुलीची सुटका करण्यात आली आहे. सदर पीडितेस तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मुख्य आरोपी साजन सुदाम माळी याला 11 फेब्रुवारी रोजी राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे तसेच पोलीस हवालदार बाळासाहेब शेळके, विकास वैराळ, पोलीस नाईक जयदीप बडे, इफ्तेखार सय्यद आदी पोलीस पथकानं ही कारवाई केली आहे. 12 फेब्रुवारी रोजी मुख्य आरोपी साजन सुदाम बर्डे याला न्यायालयाच्या समोर हजर करण्यात आलं असता 4 दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करतायत. अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेणं तथा लैंगिक अत्याचार करणं यावरती प्रतिबंध व्हावा म्हणून राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमधील सर्व शाळा, महाविद्यालय या ठिकाणी कायदेविषयक जनजागृती करून विद्यार्थ्यांना प्रबोधन करत आहेत. त्यांच्या या कार्याचं सर्व स्तरामधनं मोठं कौतुक होत आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.